तर आम्ही आलो आहे अलिबागला. अर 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 आपण लय पुढं आलेलो आहे, पहिल्यापासून बघा. नमस्कार मंडळी, मी ऋतुजा. आम्ही निघालोय अलिबागला.
तर गुरुवार आणि पंधरा ऑगस्टची सुट्टी असा दोन सुट्ट्यांचा सुवर्ण संगम आल्याने सहा जोड्या निघाल्या अलिबाग आणि काशिद बीच बघायला. रात्री आठ वाजता ट्रॅव्हलरला दे धक्का म्हणत हायवे गाठला. वाटेत लोणावळा म्हणाला, भूल तो नहीं गए हमें, म्हणून मान ठेवण्यासाठी रात्री जेवायला थांबलो. पनीर आंबट झार आणि शाकाहारी भाज्या अशा दोन भाज्या वाढा म्हणेपर्यंत वेटर तात्याने आणून ठेवल्या. अन्नग्रहण झाल्यानंतर ढगात आहे का रस्त्यावर हे कोडं सोडवता सोडवता खंडाळा घाट ओलांडला. आम्ही टनेलमध्ये आहे तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. खोपोली सोडल्यावर कभी इधर कभी उधर दाये बाये करत जंगल सफारी सुरू झाली. रात्रीचे तीन वाजता गाडीत बसल्या बसल्या जंगलातून जाताना कुठं पांढरी साडीवाली मावशी दिसते का याची शोध मोहीम चालू होती. पुरुष मंडळी प्रवासाचा डुलक्या खात आनंद घेत होते तर महिला मंडळ झोपेचा आनंद घेत होते. सकाळची सुरुवात किनाऱ्यावरील गावाच्या शांततेने झाली. पोहे आणि उपीटाने भुकेला पूर्णविराम देताना मनीमाऊ तोंडावर प्रश्नचिन्ह टाकून बघत होती. जा मच्छी तुझ्या मालकाला माग आणि आम्हाला अमृततुल्य आणून दे असं म्हणत एक एक कप चहा हाणला. टेन्शन नका घेऊ, अख्खा वाडा आपलाच आहे असं म्हणत एकदा क्वालिटी इन्स्पेक्शन झालं. कोकणात पाऊस कसा असतो हे दाखवायला खास इंद्रदेवाने डेमो दिला. ड्रायव्हर तात्याने गाडी वळवली तशी सहा कंपन्या आणि त्यातील तीन कंपनीचे प्रोडक्ट बीचकडे डिस्पॅचला निघाले. प्रवेश करताना श्वानाने शेपूट हलवून स्वागत केले. आज माझा गुरुवारचा उपवास आहे असं म्हणत समुद्र थोडा शांत होता. आधी भिजायचं का फोटो काढायचे असा संभ्रम असताना पहिले चित्र आणि चलचित्र काढायचं ठरलं.
इकडे सगळ्यांची फोटोशूट चालू आहे, तुम्ही बघू शकता.
गजगे खेळायला नाहीतर डोकं फोडायला उपयोग होईल म्हणून अरबी समुद्रातील दगड उचलले. बॅट आणि बॉल आणलाच आहे तर काही उपयोग करावा असं म्हणत सहा सहा बॉलची कसोटी सुरू झाली. आधी तू भिजतो का मी भिजू असं म्हणत सगळेच उडी मारू असं पुरुष मंडळाचं ठरलं.
पाण्यात भिजल्यामुळे पोटात वणवा पेटला म्हणून लवकर जेवणाचा निर्णय घेतला. श्रावण चालू असल्याने शुद्ध शाकाहारी जेवणच नशिबात होते. बच्चे कंपनीचं पळत पळत जेवण चालू होतं. जेवण करून शतपावली करायला गेल्यावर बाजूला पाण्याच्या ओढ्यावर मासेमारीचं कला प्रदर्शन चालू होतं. हे बघून आमच्यातील काही जणांचं कलेत सहभागी होण्याचं मन होतं. एक तासाची मच्छीमारीची शॉर्ट फिल्म संपल्यानंतर मिळेल त्या जागेवर आडोतिडो पडण्याचा एकमताने निर्णय झाला. रात्री खेकडोबा म्हणाले, मी आहे गेटवरच, निवांत झोपा. दुसरा दिवस धमाकेदार होईल या आशेने पोहे आणि उपीटाची ऑर्डर रिपीट मारण्यात आली. अलिबागकडे प्रस्थान करताना पाऊस म्हणाला, थांबा थोडा जलवा दाखवतो. दहा किलोमीटर पुढे गेल्यावर समजलं, एक बॅग कॉटेजवरच आराम करत होती. मग काही जण नजारा बघायला थांबले आणि बाकीचे बॅग आणायला गेले. बीच विसरा, मीच तुमच्याकडे येतो असं समुद्र म्हणाला. रायगड आणि सोलापूरच्या शेतीवर विचारांची देवाणघेवाण करीत कणीस उडवण्यात आलं.
मी काय आज सुट्टी देत नसतो, तुम्ही निघा असं पाऊस म्हणाला. चिखलात फसलेल्या गाडीला धक्का देऊन सगळे दमले. बीचवर भिजायचा प्लॅन फिसकटल्यामुळं आमच्यातील शेकडो लोक नाराज होती. पुण्याला वापस जाताना ट्रॅफिकने दर्शन दिले. प्रवासात काय करायचं म्हणून आमच्यातील एका होस्टने नवरा बायकांचा शाब्दिक चकमकीचा कार्यक्रम रंगवला. कार्यक्रम इतका रंगला की काही जणांना प्रश्न पडला, उद्या ऑफिसला डब्बा भेटेल की नाही. शेवटी हायवेचे हॉटेल रिजेक्ट मारत रावेतमध्ये जेवण करायचं ठरलं. कसा वाटला मग हा छोटा ब्लॉग? पूर्ण डिटेल व्हिडिओ काढायला जमला नाही, कारण आम्ही एन्जॉय करण्यात मग्न होतो.